समृद्ध महाराष्ट्राच्या या भागात आपल्या सगळ्यांचं स्वागत. या आठवड्यातले काही महत्त्वाचे निर्णय आणि घडामोडी आता आपण बघूयात. महाराष्ट्र आता थांबणार नाही, कारण महाराष्ट्र सर्वच महत्त्वाच्या आर्थिक क्षेत्रांमध्ये अग्रेसर आहे, असा अहवाल जगातील गुंतवणूक बँकिंग तसंच वित्तीय संशोधन क्षेत्रातील ख्यातनाम वित्तीय संस्था असलेल्या मॉर्गन स्टॅनले यांनी प्रकाशित केला आहे. या अहवालात महाराष्ट्र अनेक क्षेत्राचं नेतृत्व करत असल्याचं नमूद करण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या अहवालाचं तसंच त्यातील निष्कर्षांचं स्वागत केलंय. तसंच महाराष्ट्राने साल दोन हजार तीस पर्यंत वन ट्रिलियन डॉलर्स म्हणजेच एक लाख कोटी डॉलर्सची अर्थव्यवस्था होण्याचा संकल्प केलाय. या दिशेने आपली दमदार पावलं पडत असल्याचा अहवाल म्हणजे निदर्शक आहे. मॉर्गन स्टॅनलेच्या अहवालातून महाराष्ट्राच्या दिमाखदार वाटचालीवरच प्रकाश टाकला गेलाय, असंही मुख्यमंत्र्यांनी नमूद केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मंगळवार एकोणतीस जुलै रोजी राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत आठ महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. यामध्ये राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानात सर्वोत्कृष्ट काम केलेल्या ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांना प्रोत्साहनपर पुरस्कार देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या अंतर्गत चांद्यापासून बांद्यापर्यंत गावकऱ्यांचा विकास करण्याचा राज्य शासनाच्या वतीनं निर्णय घेण्यात आलाय. प्रोत्साहनपर पुरस्कारात एकूण एक हजार नऊशे दोन पुरस्कार दिले जाणार आहेत. संसर्गजन्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या क्षय रुग्णांवर वेळीच निदान आणि वेळीच उपचार झाला तर यातून संसर्गाचा धोका उरत नाही. नागपूर महानगरात उपचाराअभावी कोणताही क्षयरोग रुग्ण राहू नये या दृष्टीने इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर यांच्या वतीनं फिरतं क्षयरोग निदान आणि तपासणी केंद्राच्या वाहनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून रवाना करण्यात आलं. नागपूर महानगरातील सुमारे एक लाख उच्च जोखमीच्या व्यक्तींची या मोहिमेद्वारे तपासणी केली जाणार आहे. पुणे आणि परिसरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी या भागातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक साठ अर्थात नाशिक फाटा ते खेड, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्ट हडपसर ते यवत, तसंच राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस डी तळेगाव चाकण ते शिक्रापूर या तिन्ही प्रमुख राष्ट्रीय महामार्गाचं तातडीने रुंदीकरण करावं अशी मागणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्राद्वारे केंद्रीय रस्ते परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली आहे. कारण या तिन्ही मार्गावर शिक्षण संस्था, औद्योगिक पट्टा, वसाहती, रुग्णालय, पेट्रोलियम आणि वाहन उद्योग तसंच व्यापारी हब असल्यामुळे वाहतुकीचा ताण प्रचंड प्रमाणात वाढलाय. रस्त्यावर सतत वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत असून वाहन चालकांच्या सुरक्षेवरही प्रश्न निर्माण झाले आहेत. एकोणतीस जुलै हा जागतिक व्याघ्र दिन म्हणून साजरा केला जातो. व्याघ्र दिनानिमित्त महाराष्ट्र वन विभाग आणि एशियाटिक बिग कॅट सोसायटीच्या वतीने एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यात वन विभागाच्या प्रयत्नांमुळे वाघांची संख्या वाढली आहे. राज्य सरकार केवळ व्याघ्र संवर्धन करत नाही तर वन पर्यटनाच्या माध्यमातून अर्थव्यवस्थेत देखील मोठा हातभार लावला जातोय.
पुढील काळात व्याघ्र संवर्धनात नागरिकांचा व्यापक सहभाग वाढवण्यासाठी नवीन धोरण आखण्यात येईल असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कार्यक्रमातून केलं. तसंच महाराष्ट्र वन विभागाच्या वन्यजीव शाखेच्या वतीनं निर्मित वाईल्ड ताडोबा या माहितीपट ट्रेलरचं अनावरण देखील मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. नागपूर जिल्हा परिषदेअंतर्गत बालवाडीत शिकणाऱ्यांना ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कल्पनाशक्तीला चालना मिळावी, अंगणवाड्यांमध्ये शिकणाऱ्या मुलांनाही याचा फायदा व्हावा यासाठी मिशन बालभरारी उपक्रमाचा नुकताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. भारताची पहिली ए आय सक्षम अंगणवाडी म्हणून गणना होणाऱ्या हिंगणा तालुक्यातील वडधामना इथे मुलांना यातून कविता, गाणी आणि अभ्यासक्रम शिकवण्यासाठी V R headsets, A I संलग्न स्मार्ट डॅशबोर्ड्स आणि इंटरॅक्टिव्ह डिजिटल कंटेंट यासारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातोय. ही सोय प्रीमियम खासगी बालवाड्यांमध्ये उपलब्ध नाहीये असं वैशिष्ट्य या प्रकल्पात आहे. नागपूरच्या मेट्रो भवन इथे भारतातील पहिल्या ए आय अंगणवाडी उपक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेंसह प्रशासकीय अधिकारी आणि इतर मान्यवरांची उपस्थिती होती. दिल्लीतील अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या समारोप कार्यक्रमात महाराष्ट्र शासनामार्फत दिल्लीमध्ये बहुउद्देशीय सांस्कृतिक भवन उभारण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली होती. महाराष्ट्र सदन परिसरात त्यासाठी जागाही निश्चित करण्यात आली असून त्याचा प्रस्तावित आराखडा निवासी आयुक्त तथा सचिव आर विमला यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नुकताच सादर केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिल्ली दौऱ्यात विविध प्रस्ताव देखील सादर केले. नागपूरच्या एकोणीस वर्षीय दिव्या देशमुखनं वर्ल्ड चेस चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस स्पर्धेतील अंतिम सामन्यात कोनेरू हम्पीला पराभूत करत इतिहास रचला. दिव्याने यासह पहिली महिला चेस वर्ल्ड चॅम्पियन होण्याचा बहुमान मिळवला. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिव्याचं अभिनंदन करत मोठी घोषणाही केली. तसंच दिव्याचा मंत्रिमंडळाकडून अभिनंदनाचा प्रस्तावही मंजूर केला. तसंच आपले खेळाडू ज्या खेळात उत्तम खेळतायत त्यात त्यांना मदत झाली पाहिजे, त्यासाठी वातावरण तयार झालं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न असेल असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी खेळाडूंना मदत करण्याबाबत आश्वस्तही केलंय.